श्री स्वामी समर्थ. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अश्विन महिन्यातील शुद्ध पक्षातील पंचमी म्हणजेच ललिता पंचमी. हा दिवस ललिता महात्रिपुर सुंदरी मातेच्या पूजनाकरिता अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो. सर्वत्र भाविक भक्त या दिवशी माता कुलस्वामिनीला दुर्वा अर्पण करून आई भगवतीचे पूजन करतात. श्री दुर्गा सप्तशती पाठ, श्री नवार्ण मंत्र जप, श्री सुक्त पठन तसेच श्री ललिता सहस्त्रनाम पठन मोठ्या भक्तिभावाने केले जाते. परमपूज्य गुरुमाऊलींनी केलेल्या मार्गदर्शनानुसार या शुभ पर्वावर लहान बालकांच्या जिभेवर दर्भाची काडी मधात बुडवून एम हा बीज मंत्र लिहिला जातो. यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढून आई भगवतीचे आशीर्वाद प्राप्त होतात. आपल्या जीवनात कुलदेवतेचे स्थान हे सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे. या कुलदेवतेच्या अतिउच्च कोटीच्या सेवेची तसेच कुलाचार कुलधर्माच्या सेवेची फलश्रुती ही सत्पात्री दानातून निश्चित प्राप्त होईल. श्री जगदंबा अर्पणमस्तू. श्री स्वामी चरणार्पणमस्तू.
वराङ्गी.